डॉक्टर विठ्ठल वाघमोडे यांचा या ठिकाणी आदत किंग व्हाईट गोल्ड शंभू पळाला. सुटला एकोणपन्नास सुटला, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
माईक बंद.
एकोणपन्नास पळतोय.
अठ्ठेचाळीस पोहोचतोय आणि अठ्ठेचाळीस मध्ये दोघात लढत अतिशय सुंदर आणि इकडं दिलीप ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व आहे. गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस चा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न रितेश भैया कलेढोण ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या दिलीप ड्रायव्हरचा हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
वळा एकोणपन्नास वळा. सुंदर अशी गाडी पाहिली. अर्जुनाबा देवकर देवकरवाडीकरांचा या ठिकाणी आदत किंग भुंगा डॉन पळाला. सुंदर गाडी पळली दिलीप नाना. बाबूसेठ माने घरणीकर आपण या ठिकाणी यायचं आहे. गाडी या ठिकाणी.